माढा लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून या निवडणुकीमध्ये ओबीसी समाजातल्या दोन्ही पक्षानं उमेदवारी डावलल्यानं ओबीसी समाज बांधव या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात सामना होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ओबीसी समाज बांधव मोठ्या प्रमाणात असून दोन्ही पक्षाकडून उमेदवारी डावलल्यानं माढा लोकसभा मतदारसंघात ओबीसी समाज बांधवांचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके हे उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट प्रशांत रुपनवर पाटील यांनी दिली आहे.
माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली ओबीसी समाज बांधवाच्या वतीने काय प्रतिक्रिया असेल?
खरं सांगायचं तर या माढा लोकसभेमध्ये ओबीसी समाजाची संख्या ही 70%पेक्षा जास्त आहे. या माढा लोकसभा मतदारसंघात धनगर, माळी, वंजारी तसेच ओबीसीतील 370 जाती असतील, नाभिक समाज असेल, आमचा मुस्लिम समाज असेल किंवा डवरी, पाल, बिगल सगळेच हे 65%पेक्षा जास्त लोक आहेत. आणि या सर्व समाजाचा विचार करता शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, हे दोन्ही पक्षाने ओबीसी समाजाला उमेदवारी न दिल्यामुळे ओबीसी समाज हा स्वतंत्रपणे लढण्याच्या विचारात आहे. आणि ओबीसीकडून उद्या निश्चितपणे लक्ष्मणराव हाके, जे पाठीमागे ओबीसी म्हणजेच मागासवर्गीय आयोगाचे सदस्य राहिलेत आणि त्यांनी ओबीसीच्या आंदोलनामध्ये स्वतः राजीनामा दिला, त्यांच्या उमेदवारी अर्ज आम्ही दाखल करणार आहोत.
आता ओबीसी समाज बांधवांकडून काय माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आक्रमक भूमिका घेण्याच्या पवित्र्यात आहात का तुम्ही?
निश्चितपणे आमचा ओबीसी समाज हा कुठल्याही इतर उमेदवाराला किंवा या प्रस्थापित पक्षांना मतदान करणार नाही. आमचं मत हे आम्हालाच राहील. आमच्या लेकरबाळांच्या हितासाठी आणि आमचं जर आम्हाला आरक्षण वाचवायचं असेल तर आम्हाला आमची ताकद दाखवावी लागेल आणि आमचा एक प्रतिनिधी हा लोकसभेमध्ये जावा लागेल आणि लोकसभेमध्ये गेल्यानंतर निश्चितपणे आमचं आरक्षण वाचवण्यासाठी तो लढणार आहे तिथं. त्यासाठी आम्ही कुठल्याही प्रस्तावित पक्षाच्या पाठीमागे अजिबात जाणार नाही आणि आमचं मत हे आमच्याच उमेदवाराला राहणार आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.